नमस्कार मित्रांनो, जयंत आणि जानूची होणार आता भेट. तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. तर मित्रांनो, आता जयंत आणि तुम्ही सोबतच पाहिलं असेल की विश्वा दोघेजण देखील आता एकाच कंपनीमध्ये काम करायचं ठरवलेलं असतं, त्याच्यामुळे त्यांचं काम जोमाने सुरू देखील झालेलं असतं. पण दुसरीकडे तुम्ही मला बघताच की आता ज्यावेळेस मात्र विश्वा हा जयंतसोबत डबा शेअर करतो त्यावेळेस मात्र जयंतला लगेच जानूची आठवण येते आणि जयंत म्हणतो की ही तर माझ्या जानूच्या हाताची चव आहे, हे तुमच्याकडे कसं काय आलं? त्यावेळेस मात्र विश्वा म्हणतो की जयंत कानितकर प्लीज कंट्रोल करा, कारण की हा डबा माझ्या बायकोने सईने बनवून मला दिलेला आहे. त्यावेळेस मात्र जयंतला वाटतं की हा तर माझ्या जानूच्या हाताची चव आहे, मग हा डबा इकडे आला कसं काय? तर जयंत म्हणतो की आता काही जरी झालं तरी मला शोध घेतला पाहिजे. तर दुसरीकडे आता तुम्हाला माहीतच असतं की विश्वाला देखील माहीत होतं की आता मी हा डबा तर घरून आणलाय, पण हा सईने बनवलाय का कोणी बनवला हे माहीत नसतं. पण त्यावेळेस मात्र घरी गेल्याच्या नंतर विश्वा म्हणतो सईला की सई सांग मला, सकाळी तू जो डबा दिलता तो नेमका कोणी बनवला होता? त्यावेळेस मात्र सई सांगते की आपल्या तनूने बनवला होता, तिने बनवला होता, पण मी आणून तुला दिला होता. हे सगळं ऐकल्याच्या नंतर विश्वा म्हणतो की आता ही नेमकी तनू आहे तरी कोण? ह्या तनूला मला समोरासमोर पाहायला पाहिजे, कारण की तिचा फक्त मी आवाज ऐकलाय किंवा मी फक्त ती आहे एवढं माहीत आहे, पण तिचा चेहरा अजूनपर्यंत विश्वाने देखील पाहिलेला नसतो. त्याच्यामुळे विश्वा म्हणतो की हिचा चेहरा मला बघितलाच पाहिजे. तर आता तुम्ही पुढे बघसालच की सिद्धू आणि भावना दोघेजण देखील आता आपल्या व्यंकीला सोडवण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करत असतात, पण अजूनपर्यंत त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं नसतं, कारण की तुम्हाला माहीतच आहे की त्यांच्या विरोधात कोण असतं, ते पण संपत गाडे पाटील. त्याच्यामुळे संपत ठरवतं की काही जरी झालं तरी आता सिद्धू आणि भावना ह्या दोघांना देखील मी वकील भेटू देणार नाही आहे. पण हे सगळं चाललेलं असतं सिद्धूच्या भल्यासाठी, पण सिद्धूला याबाबत काही देखील खबर नसते आणि भावनाला वाटत असते की तिने जर श्रीकांत इनामदाराची केसमधून जर व्यंकीला बाहेर काढलं तर तिच्यासोबत सगळं चांगलंच घडेल नाही. पण मित्रांनो, सगळ्यात भयानक गोष्ट तर हीच घडणार आहे की उलट आपल्या सिद्धूला पुढे अटक होणार आहे. आणि मित्रांनो, त्याच्यापेक्षा देखील भयानक गोष्ट ही असते की जयंतने ठरवलेलं असतं की मूव ऑन करायचा, पण जयंतच्या लक्षात आलेलं असतं की भूतकाळातल्या सगळ्या काही गोष्टी आणि तो मॅड कोण आहे हे शोधून काढायचं. तर आता जयंतला असाच एक चांगल्याच प्रकारचा आता ठोस पुरावा सापडतो की त्यामध्ये त्याची जानू जिवंत आहे हे कळतं. म्हणजेच आजीपाशी जो रेकॉर्डर असतो ना, त्यामध्ये सगळा काही जानूचा आवाज रेकॉर्ड झालेला असतो, जयंतबाबत तिने काय काय बोललेलं असतं ते सगळं रेकॉर्ड झालेलं असतं. त्याच्यामुळे जयंतला समजतं की जानू जिवंत आहे, पण जानू आहे कुठं हेच त्याला माहीत नसतं. त्याच्यामुळे आता जयंत हा जानूचा शोध घेणार आहे आणि त्या दोघांची देखील पुढे भेट होताना पाहायला भेटेल. तर मित्रांनो, ज्यावेळेस मात्र जयंत आणि जानूची भेट होईल त्यावेळेस मात्र जानू जयंतसोबत काय करेल किंवा जयंत जानूसोबत काय करेल हे पाहणं रंजकच ठरणार आहे. पण त्याच्यासाठी फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा, तुम्हाला अपडेट ॲटोमॅटिक पाहता येतील. धन्यवाद.